औद्योगिक वसाहतीतील प्रभाग क्रमांक 10 मधील महिंद्रा मटेरियल गेटसमोर असलेली जलवाहिनी गेल्या 15 दिवसांपासून फुटलेली असून दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. या गळतीमुळे परिसरात रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचत असून अपघातांचे प्रमाण वाढले आहे. पाणी पुरवठा विभागाने तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे आणि नागरिकांकडून होत आहे. सातपूर परिसरात सध्या अनेक ठिकाणी जलवाहिन्यांना गळती लागल्याने पिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणावर नासाडी होत आहे. मागील 4 ते 5 दिवसात सातपूर परिसरात किमान 4 ते 5 ठिकाणी जलवाहिन्या फुटून लाखो लिटर पाणी वाया गेल्याच्या घटना घडल्या आहे. काही ठिकाणी फुटलेल्या जलवाहिन्यांमधून वाहणारे पाणी तब्बल 2 किलोमीटरपर्यंत रस्त्यावर वाहत आहे. रस्त्यावर पाणी साचल्याने ठिकठिकाणी तळे तयार झाले असून दुचाकी वाहनांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. सतत वाहत असलेल्या पाण्यामुळे अनेक ठिकाणी चिखलमय परिस्थिती निर्माण झाली. घसरगुंडीमुळे वाहन चालकांचे नियंत्रण सुटून अनेक अपघात घडत आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी पाणी साचलेले दिसून न आल्याने अपघाताचा धोका अधिक वाढत आहे. महापालिकेने जलवाहिनीची तातडीने दुरुस्ती करून पाण्याची नासाडी थांबवावी तसेच अपघात टाळण्यासाठी उपाययोजना करावी अशी मागणी शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेविका इंदुबाई नागरे आणि नागरिकांनी केली आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी मंगेश एरंडे, सातपूर.